आणि पंचक्रोशीतले सर्व भाविक मंडळी, आज एक अनोखा दिवस आपण आपल्या आयुष्यामध्ये अनुभवत आहोत. त्याला माध्यम आहे शेळके सर आणि त्यांचं कुटुंब. ग्रामीण भागातल्या वारकरी संप्रदायाला मानणारी आपण हिंदू धर्मातले सगळे मराठी मंडळी सर्वात सर्वोत्कृष्ट आपल्या हिंदू आणि मराठीचं देवस्थान जर कुठलं असेल तर ते पंढरपूरचं पांडुरंग विठुराया. आणि अशा पावन पर्वामध्ये प्रत्येक व्यक्तीला त्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी जी व्यवस्था शेळके सरांनी केली, या हजारो नागरिकांच्या माध्यमातून त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या मित्रपरिवाराला हा आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही, ही भावना छोटे माऊलींनी व्यक्त केली आणि तीच भावना शरदराव लेंडे साहेबांनी इथं व्यक्त केलेली आहे. त्यांचं समाजामधलं जे काय स्थान असेल, समाजकार्य करण्याची पद्धत असेल, सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून रसातळापर्यंत असलेल्या व्यक्तीला मदत करण्याची भूमिका असेल, त्यांना अजून त्याचं बल मिळेल. आणि या बळाच्या माध्यमातून या परिसराचं जसं स्नेहलताईंनी आजपर्यंत विकास कामं केली, अनेक ठिकाणी गावापर्यंत पाण्याचा असेल, शिक्षणाचा असेल, विजेचा असेल, रस्त्याचा असेल, असं सर्व समावेशक काम केले. त्याच पद्धतीने पुढेही त्यांना काम करण्याची संधी मिळो, हीच तुमची आमची सगळ्यांची भावना आहे. शेवटी वल्लभ शेठ बेनके साहेबांच्या नेतृत्वाखाली ही सगळीच मंडळी एकत्रितपणे पुढे जाण्याची भूमिका आजपर्यंत आपण घेतली आणि भविष्यातही एक दिलाने एक विचाराने पुढे जाऊन हाच दुवा, हाच आशीर्वाद या कुटुंबाच्या मागे उभा करण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्रितपणे इथं आलेलो आहोत. वल्लभ सर, तुम्ही आणि तुमच्या कुटुंबाला या सर्व हजारो लोकांचा, या लोकांच्या माध्यमातून पांडुरंगाचा आशीर्वाद तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. मला सर्व नागरिकांना विनंती करायची आहे, मी मगाचपासून लगभग बघतोय, एकामागे एक गाडी वाढतीये, गाडीमध्ये जेवढी आसर क्षमता आहे त्याच्यापेक्षा जास्त लोक आलेले आहेत आणि अजूनही गावचे प्रतिनिधी येतात आणि म्हणतात की एखादी गाडी वाढवायला लागेल.
गाडी किती वाढवायची याची मर्यादा आहे. काही लोक जर राहणार असतील तर त्यांना भविष्यात निश्चित प्रकारे पांडुरंगाचं दर्शन घेतलं घ्यायला नियोजन ही सगळी मंडळी ही करतीलच. सोमवारी आहे, पण तुम्ही सर्वजण एक लक्षात घ्या, या जिल्हा परिषद गटातली जी गावं राहिली त्या गावातली लोक आपण नेणार आहे. पण जी राहिली असेल आताच्या गावाच्या नियोजनामध्ये जी असतील ती पुढे पण घेतली जातील, नेली जातील. शेवटी छोटे माऊलींचा शब्द आणि त्यांचा आदेश म्हणून पुढे पण अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक नागरिक या परिसरातला पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सगळेजण मिळून ती व्यवस्था ही करणारच आहोत. म्हणून आम्ही राहिलो, मनामध्ये नाराजीची भावना कुणी आणू नये. सरकटे महाराजांनी सांगितल्याप्रमाणे गर्दी तिकडे खूप आहे. आपल्या बसचा जो क्रमांक आहे तो सगळ्यांनी लक्षात ठेवावा. आपल्या शेजारचा व्यक्ती परत बसमध्ये आला का नाही याची काळजी घ्यावी. बसमधला जो कोऑर्डिनेटर असेल त्याच्या परत एखादा माणूस जर राहिला असेल तर तो राहिला असं सांगावा. आणि कृपया करून आपला कळप सोडू नका. कळप जर सुटला आणि तिथे एखादा माणूस जर राहिला तर मग त्याला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तिकडे यायला लागेल. म्हणून आपण सर्वजण जसे इथून निघाले आहेत तसे एकमेकाच्या साथीने एकमेकाच्या संपर्कामध्ये राहावा.
संतांच्या पालखीबरोबर सगळे जातात, परंतु जे घरी राहिले कष्टकरी कामकरी आपला जो काही समाज आहे यांना एक तर वेळ मिळत नाही, किंबहुना साधना अपुरी असतात. पण अशा लोकांना जर आपण वारी घडवली तर त्याची काही पुण्याची जी काही फलप्राप्ती आहे, महाराजांनी म्हटल्याप्रमाणे छोट्या माऊलींनी नुसताच शब्द त्या ठिकाणी टाकला आणि वल्लभ शेळके सर आणि त्यांच्या सगळ्या परिवारातल्या मंडळीने तो झेलला. गेल्या या दहा पंधरा वर्षामध्ये आपण पाहतो शेळके परिवार आणि नियोजन हे एक वेगळ्या प्रकारचं गठबंधन आहे आणि या निमित्तानं त्यांना काही कळायचा अवकाश त्यांनी योग्य आठवड्यामध्ये या प्रकारचं नियोजन तयार केलं. आता ही एवढी सगळी जर लोक सरांच्या बरोबर असतील आणि या त्याचबरोबर इथं आता व्यासपीठावर असलेली सगळी जर एवढी मंडळी जर असतील सरांच्या पाठीमागं, तर मला वाटतं फलनिष्पत्ती जी काय आहे ती पांडुरंगराय निश्चितपणानं त्यांना देईल.